नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, R V D Marathi या आपल्या नवीन यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचे स्वागत आहे. विद्यार्थी मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण महाराष्ट्र पोलीस भरती या ठिकाणी अतिसंभाव्य काही प्रश्न घेतलेले आहेत. हे सर्व प्रश्न परीक्षेच्या दृष्टिकोनामधून खूप महत्त्वाचे प्रश्न आहेत, त्यामुळे हा व्हिडिओ सर्वांनी प्रामाणिकपणे शेवटपर्यंत पाहायचा आहे. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला एक लाईक करायचा आहे आणि चॅनलवर नवीन असल्यास चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे, कारण तुम्हाला अशी महत्त्वपूर्ण व्हिडिओज नक्कीच बघावयास मिळतील. आणि विद्यार्थी मित्रांनो, महाराष्ट्र पोलीस भरतीसाठी लागणारे पंधरा हजार प्रश्न आणि सोबत एका वर्षाचं लेटेस्ट चालू घडामोडीचं पी डी एफ, सोबत सराव पेपर आणि नोट्स जर तुम्हाला हे सर्व काही पाहिजे असेल तर नव्याण्णव बावीस चौसष्ट एक्क्याऐंशी एकोणतीस या मोबाईल क्रमांकावर फक्त नव्याण्णव रुपये फोनपे किंवा गुगल पे करून तुम्ही या ठिकाणी सर्व पी डी एफ घेऊ शकता. तुम्हाला एका मिनिटाच्या आत व्हॉट्सॲपवर सर्व पी डी एफ पाठवले जातील. विद्यार्थी मित्रांनो, हे सर्वांनीच घ्यायला पाहिजे, कारण याचा फायदा नक्की सर्वांना होणार आहे. तर आपल्या व्हिडिओला सुरुवात करूया. बघा, प्रश्न क्रमांक पहिला बघा, हवाई दल दिन पुढीलपैकी कोणत्या तारखेला असतो? हवाई दल दिन पुढीलपैकी कोणत्या तारखेला असतो? बघा विद्यार्थी मित्रांनो, ऑप्शन क्रमांक या ठिकाणी बघा तीन राहील, आठ ऑक्टोबर या दिवशी बघा हवाई दल दिन असतो. बघा प्रश्न क्रमांक दुसरा, जनगणमन हे भारताचं राष्ट्रगीत सर्वात प्रथम पुढीलपैकी कोणत्या दिवशी गायले गेले होते? बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक तीन राहील विद्यार्थी मित्रांनो, सत्तावीस डिसेंबर सन एकोणीसशे अकरा या दिवशी सर्वात प्रथम जनगणमन हे भारत राष्ट्रगीत सर्वात प्रथम गायले गेले होते. प्रश्न क्रमांक तिसरा बघा, आनंदमठ ही कादंबरी पुढीलपैकी कोणाची कादंबरी आहे? बघा विद्यार्थी मित्रांनो, आनंदमठ ही कादंबरी बंकिमचंद्र चटर्जी यांची ती एक महत्त्वपूर्ण कादंबरी आहे. बघा प्रश्न क्रमांक चौथा बघा, नेलेम्बो न्यूसिफेरा हे पुढीलपैकी कोणत्या एका फुलाचं शास्त्रीय नाव आहे? नेलेम्बो न्यूसिफेरा हे पुढीलपैकी कोणत्या एका फुलाचं शास्त्रीय नाव आहे? तर विद्यार्थी मित्रांनो, तर कमळ या फुलाचं ते शास्त्रीय नाव आहे. प्रश्न क्रमांक पाचवा बघा, गंगा नदीची सर्वाधिक लांबी पुढीलपैकी कोणत्या राज्यामध्ये आहे? विद्यार्थी मित्रांनो बघा, गंगा नदीची सर्वाधिक लांबी विद्यार्थी मित्रांनो उत्तर प्रदेश या राज्यामध्ये. बघा ऑप्शन क्रमांक तीन या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. प्रश्न क्रमांक सहावा बघा, शिवसमुद्रम नावाचा प्रसिद्ध धबधबा पुढीलपैकी कोणत्या नदीच्या प्रवाहामध्ये निर्माण झालेला तो धबधबा आहे? बघा विद्यार्थी मित्रांनो, शिवसमुद्रम हा धबधबा कावेरी नदीमध्ये तो निर्माण झालेला धबधबा आहे. बघा ऑप्शन क्रमांक तीन या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. बघा प्रश्न क्रमांक सातवा बघा, गंगा नदीचा उगम पुढीलपैकी कोणत्या राज्यामधून? बघा गंगा नदीचा उगम पुढीलपैकी कोणत्या राज्यामधून होतो?
बघा, गंगा नदीचा उगम विद्यार्थी मित्रांनो गंगोत्री उत्तराखंड या राज्यामधून गंगा नदीचा उगम होतो. बघा, प्रश्न क्रमांक आठवा बघा, राधानगरी हे अभयारण्य पुढीलपैकी कोणत्या एका जिल्ह्यामध्ये आहे? विद्यार्थी मित्रांनो, राधानगरी हे अभयारण्य कोल्हापूर या जिल्ह्यामधलं ते अभयारण्य आहे. बघा, प्रश्न क्रमांक नववा बघा, अंदमान व निकोबार ही बेटे पुढीलपैकी कोणत्या समुद्रामधली ती बेटे आहेत? बघा विद्यार्थी, प्रश्न महत्त्वपूर्ण आहे. अंदमान आणि निकोबार बेटे बेटे विद्यार्थी मित्रांनो बंगालचा उपसागर या महासागरामधली ती बेटे आहेत. प्रश्न क्रमांक दहावा बघा, क्षेत्रफळाच्या दृष्टीने भारतामध्ये दुसऱ्या क्रमांकाचं राज्य पुढीलपैकी कोणतं राज्य आहे? विद्यार्थी मित्रांनो, भारतामध्ये क्षेत्रफळाच्या दृष्टीने सर्वात प्रथम क्रमांक राज्य म्हणजेच राजस्थान राज्य विद्यार्थी मित्रांनो एक नंबरचं राज्य आहे. दुसऱ्या क्रमांकाचं राज्य मध्य प्रदेश हे भारतामध्ये दुसऱ्या क्रमांकाचं ते राज्य आहे. बघा, प्रश्न क्रमांक बघा विद्यार्थी अकरावा बघा, क्षेत्रफळाच्या दृष्टीने सर्वात लहान केंद्रशासित प्रदेश पुढीलपैकी कोणता आहे? बघा, क्षेत्रफळाच्या दृष्टीने सर्वात लहान संघराज्य प्रदेश पुढीलपैकी कोणता? लक्षद्वीप हा सर्वात या ठिकाणी लहान असलेला तो संघराज्य प्रदेश आहे. प्रश्न क्रमांक बारावा बघा, राष्ट्रीय युवक दिन पुढीलपैकी कोणत्या बघा राष्ट्रीय युवक दिन पुढीलपैकी कोणत्या दिवशी असतो? बघा बघा विद्यार्थी मित्रांनो, बारा जानेवारी या दिवशी राष्ट्रीय युवक दिन असतो. प्रश्न क्रमांक तेरावा बघा, भारताचा राष्ट्रध्वज यामधला पांढरा रंग पुढीलपैकी कशाचं प्रतीक आहे? बघा विद्यार्थी, पांढरा रंग विद्यार्थी मित्रांनो सत्य आणि शांतीचे ते प्रतीक आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, दिल्ली हे शहर पुढीलपैकी कोणत्या नदीच्या काठी? बघा, दिल्ली हे शहर विद्यार्थी मित्रांनो कोणत्या नदीच्या काठी आहे? बघा, दिल्ली हे शहर यमुना या नदीच्या ते काठी आहे. प्रश्न क्रमांक पंधरावा बघा, लोणार हे भारतामधलं प्रमुख सरोवर पुढीलपैकी कोणत्या राज्यामध्ये आहे? विद्यार्थी मित्रांनो, लोणार हे सरोवर बुलढाणा या जिल्ह्यामध्ये असून ते महाराष्ट्र या राज्यामध्ये आहे. प्रश्न क्रमांक सोळावा बघा, महाराष्ट्रामध्ये खालीलपैकी कोणत्या जिल्ह्याला ज्वारीचे कोठार असे म्हणतात? बघा विद्यार्थी, ज्वारीचे कोठार असे बघा सोलापूर या जिल्ह्याला विद्यार्थी मित्रांनो ज्वारीचे कोठार असे म्हणतात. बघा, प्रश्न क्रमांक पुढचा बघा, श्री चिंतामणी हे महाराष्ट्रामधलं अष्टविनायक गणपतीचं मंदिर पुढीलपैकी कोणत्या ठिकाणी आहे? बघा विद्यार्थी मित्रांनो, श्री चिंतामणी तर थेऊर जिल्हा पुणे या ठिकाणी श्री चिंतामणी हे अष्टविनायक गणपतीचं मंदिर आहे. बघा, प्रश्न क्रमांक अठरा बघा, महाराष्ट्रामध्ये सर्वाधिक लोह पुढीलपैकी कोणत्या जिल्ह्यामध्ये सापडते? बघा, महाराष्ट्र राज्यामध्ये सर्वाधिक लोह पुढीलपैकी कोणत्या एका जिल्ह्यामध्ये सापडते? बघा विद्यार्थी, चंद्रपूर या जिल्ह्यामध्ये सर्वात जास्त लोह हे सापडले जाते. प्रश्न क्रमांक एकोणीस, आत्मीय सभा या संघटनेची स्थापना पुढीलपैकी कोणी केली? बघा, या ठिकाणी ऑप्शन क्रमांक तीन बघा, राजाराम मोहन रॉय यांनी आत्मीय सभा या संघटनेची स्थापनाही केली होती.
प्रश्न क्रमांक वीस बघा, सारे जहां से अच्छा या गीताचे कर्ते पुढीलपैकी कोण आहेत? बघा, मोहम्मद इक्बाल सारे जहां से अच्छा या गीताचे ते कर्ते आहेत. प्रश्न क्रमांक एकवीस बघा, महात्मा गांधी एकदाच राष्ट्रीय काँग्रेसचे अध्यक्ष राहिले होते, तर ते पुढीलपैकी कोणत्या अधिवेशनाचे अध्यक्ष हे राहिले होते? विद्यार्थी मित्रांनो, सन एकोणीसशे चोवीसचं बेळगाव अधिवेशनामध्ये महात्मा गांधी एकदाच राष्ट्रीय काँग्रेसच्या अधिवेशनाचे ते अध्यक्ष राहिले होते. प्रश्न क्रमांक बावीस बघा, न्यायव्यवस्थेमधला काळा आणि गोरा रंग भेद भेदभाव रद्द करण्यासंदर्भामध्ये पुढीलपैकी कोणते प्रकरण हे निगडीत प्रकरण आहे? बघा, प्रश्न महत्त्वपूर्ण विद्यार्थी मित्रांनो, परीक्षेमध्ये विचारलेलाच प्रश्न आहे. बघा, न्यायव्यवस्थेमधला काळा आणि गोरा रंग भेदभाव या संदर्भामध्ये इल्बर्ट बिल या ठिकाणी हे प्रकरण संबंधित प्रकरण आहे. प्रश्न क्रमांक तेवीस बघा, मानवी शरीरामध्ये सर्वाधिक सापडणारं खनिज पुढीलपैकी कोणतं? बघा, मानवी शरीरामध्ये सर्वाधिक सापडणारं खनिज पुढीलपैकी कोणतं खनिज आहे? बघा विद्यार्थी मित्रांनो, कॅल्शियम हे खनिज मानवी शरीरामध्ये सर्वाधिक सापडणारं ते खनिज आहे. प्रश्न क्रमांक चोवीस बघा, ॲनाफिलस डासाची मादी चावल्याने पुढीलपैकी कोणता रोग होतो? ॲनाफिलस या डासाची मादी चावल्यामुळे पुढीलपैकी कोणता रोग होतो? तर या ठिकाणी बघा ऑप्शन क्रमांक एक राहील, हिवताप हा रोग होतो. प्रश्न क्रमांक पंचवीस बघा, कडधान्यामध्ये पुढीलपैकी कोणत्या अन्न घटकाचे प्रमाण सर्वात जास्त असते? विद्यार्थी मित्रांनो, कडधान्यामध्ये बघा कार्बोहायड्रेट्सचं प्रमाण या ठिकाणी सर्वात जास्त असते. प्रश्न क्रमांक सव्वीस बघा, गाढवी नदीवरचं इटियाडोह हे धरण पुढीलपैकी कोणत्या जिल्ह्यामधलं धरण आहे? बघा विद्यार्थी मित्रांनो, इटियाहो इटियाडोह हे धरण गोंदिया जिल्ह्यामधलं ते धरण आहे. प्रश्न क्रमांक सत्तावीस बघा, कोकणामधील नद्याचा जलविभाजक बघा पर्वत पुढीलपैकी कोणता? कोकणामधील नद्यांचा जलविभाजक पर्वत पुढीलपैकी कोणता पर्वत आहे? बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक एक राहील, सह्याद्री हा पर्वत प्रमुख जलविभाजक पर्वत आहे. प्रश्न क्रमांक अठ्ठावीस बघा, अहिराणी ही भाषा पुढीलपैकी कोणत्या भागामध्ये बोलतात? बघा अहिराणी भाषा महाराष्ट्रामध्ये पुढीलपैकी कोणत्या भागामध्ये बोलतात? बघा अहिराणी भाषा विद्यार्थी मित्रांनो उत्तर महाराष्ट्रामध्ये अहिराणी प्रामुख्याने बोलली जाते. प्रश्न क्रमांक एकोणतीस बघा, महाराष्ट्रामध्ये सर्वात कमी लांबीची नदी पुढीलपैकी कोणती आहे? बघा विद्यार्थी मित्रांनो, नर्मदा ही नदी महाराष्ट्रामध्ये फक्त चोपन्न किलोमीटर वाहते. विद्यार्थी मित्रांनो, ती महाराष्ट्रामधली सर्वात कमी लांबीची नदी आहे. नंदुरबार जिल्ह्याच्या उत्तर सीमेवरून फक्त चोपन्न किलोमीटर वाहते. प्रश्न क्रमांक तीस बघा, कोकणामध्ये पुढीलपैकी कोणत्या प्रकारची वने प्रामुख्याने आढळतात? बघा प्रश्न परीक्षेमध्ये विचारला होता, महत्त्वपूर्ण प्रश्न आहे. बघा कोकणामध्ये उष्ण उष्णकटिबंधीय सदाहरित वने या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील.
प्रश्न क्रमांक पुढचा बघा. बघा, महाराष्ट्रामधला सर्वात मोठा बहुउद्देशीय जलविद्युत निर्मिती प्रकल्प पुढीलपैकी कोणता आहे? बघा, महाराष्ट्र राज्यामधला सर्वात मोठा बहुउद्देशीय जलविद्युत निर्मिती प्रकल्प म्हणजेच कोयना जलविद्युत प्रकल्प महाराष्ट्रामधला सर्वात मोठा जलविद्युत निर्मिती प्रकल्प आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, रामटेक हे धार्मिक स्थळ पुढीलपैकी कोणत्या एका जिल्ह्यामध्ये येते? बघा विद्यार्थी मित्रांनो, रामटेक हे धार्मिक स्थळ नागपूर जिल्ह्यामध्ये येते. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, चित्रकूट हा धबधबा पुढीलपैकी कोणत्या नदीवरचा तो धबधबा? चित्रकूट हा धबधबा पुढीलपैकी कोणत्या नदीवरचा तो धबधबा आहे? बघा विद्यार्थी मित्रांनो, चित्रकूट हा धबधबा इंद्रावती या नदीवरचा तो महत्त्वपूर्ण धबधबा आहे. बघा प्रश्न क्रमांक पुढचा बघा, सर्वाधिक नागरी लोकसंख्येचं प्रमाण बघा पुढीलपैकी कोणत्या राज्यामध्ये सर्वाधिक नागरी लोकसंख्येचं प्रमाण पुढीलपैकी कोणत्या राज्यामध्ये आहे? तर महाराष्ट्र राज्यामध्ये विद्यार्थी मित्रांनो सर्वाधिक नागरी लोकसंख्येचं प्रमाण आहे. बघा पुढचा प्रश्न बघा, सर्वाधिक क्षेत्रफळ असलेला केंद्रशासित प्रदेश पुढीलपैकी कोणता? सर्वाधिक क्षेत्रफळ असलेला केंद्रशासित प्रदेश पुढीलपैकी कोणता आहे? बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक एक दिल्ली या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, भारतामधल्या पहिल्या जनगणनेची सुरुवात सन अठराशे बहात्तरमध्ये पुढीलपैकी कोणी केली? अठराशे बहात्तरमध्ये भारतामधल्या पहिल्या जनगणनेची सुरुवात पुढीलपैकी कोणी केली होती? बघा लॉर्ड मेयो यांनी भारतामध्ये सर्वात पहिल्या जनगणनेची सुरुवात ही केली होती. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, तापी नदीवरचा उकाई हा प्रकल्प पुढीलपैकी कोणत्या राज्यामधला तो प्रकल्प आहे? विद्यार्थी मित्रांनो उकाई हा प्रकल्प गुजरात राज्यामधला तो प्रकल्प आहे. प्रश्न क्रमांक अडतीस बघा, राष्ट्रपतींना वटहुकूम काढण्याचा अधिकार पुढीलपैकी कोणत्या कलमानुसार आहे? बघा राष्ट्रपतींना वटहुकूम काढण्याचा अधिकार कलम एकशे तेवीस नुसार राष्ट्रपतींना वटहुकूम काढण्याचा तो अधिकार आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, महाराष्ट्रामधून राज्यसभेवर एकूण किती खासदार? बघा महाराष्ट्रामधून राज्यसभेवर एकूण किती खासदार निवडले जातात महाराष्ट्रामधून राज्यसभेवर? बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक दोन राहील, महाराष्ट्रामधून राज्यसभेवर एकूण एकोणीस खासदार निवडले जातात. प्रश्न क्रमांक चाळीस बघा, केंद्र सूचीमध्ये विषयाची एकूण संख्या पुढीलपैकी किती? केंद्र सूचीमध्ये विषयाची एकूण संख्या पुढीलपैकी किती आहे? बघा केंद्र सूचीमध्ये विषयाची एकूण संख्या शंभर असते, एकसष्ट राज्य सूचीमध्ये असते आणि बावन्न समवर्ती सूचीमध्ये असते. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, पंचायत राज दिन पुढीलपैकी कोणत्या तारखेला? पंचायत राज दिन पुढीलपैकी कोणत्या एका तारखेला असतो? बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक चार एकवीस चोवीस एप्रिल या दिवशी पंचायत राज दिन असतो. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, मराठी वृत्तपत्राचे जनक असे पुढीलपैकी बघा मराठी वर्तमानपत्राचे जनक असे पुढीलपैकी कोणाला म्हणतात?
बघा, बाळशास्त्री जांभेकर यांना मराठी वृत्तपत्राच्या ठिकाणी जनक असे म्हणतात. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, भाषिक तत्वावर भाषिक तत्वावर निर्माण झालेलं भारतामधलं पहिलं राज्य पुढीलपैकी कोणतं? भाषिक तत्वावर स्थापन झालेलं भारतामधलं पहिलं राज्य पुढीलपैकी कोणतं राज्य आहे? बघा, आंध्र प्रदेश राज्य विद्यार्थी मित्रांनो भाषिक तत्वावर स्थापन झालेलं भारतामधलं ते पहिलं राज्य आहे. बघा, प्रश्न क्रमांक पुढचा बघा, ऑनलाईन मतदान राबवणारे देशामधलं पहिलं राज्य पुढीलपैकी कोणतं आहे? बघा विद्यार्थी मित्रांनो, ऑप्शन क्रमांक या ठिकाणी बघा दोन राहील. ऑनलाईन मतदान राबवणारे गुजरात हे देशामधलं पहिलं राज्य आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, माणसाच्या शरीराचं सर्वसाधारण बघा माणसाच्या शरीरामध्ये रक्ताचे एकूण किती टक्के बघा मान माणसाच्या शरीरामध्ये रक्ताचे प्रमाण एकूण किती टक्के असते? बघा, मानवी रक्त म्हणजे एकूण आठ टक्के एवढं रक्ताचं प्रमाण असते. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, जिल्हा परिषदेच्या समितीमध्ये सर्वात महत्त्वाची समिती पुढीलपैकी कोणती समिती असते? बघा विद्यार्थी मित्रांनो, स्थायी समिती ही जिल्हा परिषद यांच्या समितीमध्ये सर्वात महत्त्वाची ती समिती असते. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, जिम कॉर्बेट नॅशनल पार्क पुढीलपैकी कोणत्या राज्यामध्ये? जिम कॉर्बेट नॅशनल पार्क पुढीलपैकी कोणत्या राज्यामध्ये आहे? बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक एक राहील, जिम कॉर्बेट नॅशनल पार्क विद्यार्थी मित्रांनो उत्तराखंड या राज्यामध्ये आहे. प्रश्न क्रमांक तिसरा, बांगलादेश पुढीलपैकी कोणत्या वर्षी वेगळा देश म्हणून अस्तित्वात आला? बघा, बांगलादेश पुढीलपैकी कोणत्या वर्षी वेगळा देश म्हणून अस्तित्वात आलेला तो देश आहे? बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक तीन, सन एकोणीसशे एकाहत्तर या वर्षी बांगलादेश अस्तित्वात आलेला तो देश आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, खालीलपैकी कोणते शब्द विद्यार्थी मित्रांनो राष्ट्रीय चिन्हामध्ये वापरले? पुढीलपैकी कोणते शब्द विद्यार्थी मित्रांनो राष्ट्रीय चिन्हामध्ये वापरलेले आहेत? सत्यमेव जयते विद्यार्थी मित्रांनो राष्ट्रीय चिन्हामध्ये वापरलेले आहेत. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, भारतामध्ये धबधबे आणि राज्य या ठिकाणी आपल्याला चुकीची जोडी आपल्याला ओळखायची आहे. बघा या ठिकाणी बघा, दूधसागर गोवा बरोबर आहे, चित्र चित्रकूट छत्तीसगड बरोबर आहे, पुनासा राजस्थान बरोबर आहे, शिव समुद्र हा धबधबा कर्नाटक या राज्यामधला तो धबधबा आहे. ऑप्शन क्रमांक तीन या ठिकाणी चुकीची जोडी असेल. प्रश्न क्रमांक सहावा बघा, खालीलपैकी कोणती नदी विद्यार्थी मित्रांनो महाराष्ट्राला उत्तर भारतापासून ती वेगळी करते? बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक एक राहील, नर्मदा ही नदी विद्यार्थी मित्रांनो महाराष्ट्राला उत्तर भारतापासून ती वेगळी करते. नंदुरबार जिल्ह्याच्या उत्तर सीमेवरून फक्त चोपन्न किलोमीटर वाहते. प्रश्न क्रमांक सातवा बघा, मुंबई विद्यापीठाची स्थापना पुढीलपैकी कोणत्या वर्षी झाली होती? बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक एक राहील, सन अठरा सत्तावन्न या वर्षी मुंबई विद्यापीठाची स्थापना ही झाली होती. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, जगामध्ये सर्वात मोठ्या नदीचं नाव पुढीलपैकी कोणतं आहे? बघा ॲमेझॉन नदी या ठिकाणी सर्वात मोठी ती नदी आहे. लांब म्हटलं की जगातली सर्वात लांब नदी म्हणजे नाईल नदी आहे आणि पात्र म्हणजे मोठी असते म्हणजे ॲमेझॉन नदी या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. प्रश्न क्रमांक नववा बघा, गोदावरी आणि प्राणहिता यांचा संगम पुढीलपैकी कोणत्या ठिकाणी होतो?
विद्यार्थी मित्रांनो, गोदावरी आणि प्राणहिता या नद्यांचा संगम सिरोंचा परिसर गडचिरोली या जिल्ह्यामध्ये गोदावरी आणि प्राणहिता या नद्यांचा संगम होतो. प्रश्न क्रमांक पुढचा, चौरी चौरा येथील हिंसाचाराची घटना पुढीलपैकी कोणत्या वर्षी घडली होती? बघा, चौरी चौरा येथील हिंसाचाराची घटना कोणत्या वर्षी घडली होती? बघा, एकोणीसशे बावीसमध्ये चौरी चौरा ही घटना घडली होती. प्रश्न क्रमांक अकरा बघा, चांदोली हे धरण पुढीलपैकी कोणत्या नदीवरचं? बघा, चांदोली हे धरण विद्यार्थी मित्रांनो कोणत्या नदीवरचं ते धरण आहे? तर वारणा या नदीवरचं ते धरण आहे. प्रश्न क्रमांक बारा बघा, न्हावा शेवा हे अत्याधुनिक बंदर पुढीलपैकी कोणत्या जिल्ह्यामध्ये? न्हावा शेवा हे अत्याधुनिक बंदर विद्यार्थी मित्रांनो पुढीलपैकी कोणत्या एका जिल्ह्यामध्ये आहे? तर रायगड या जिल्ह्यामध्ये न्हावा शेवा हे अत्याधुनिक बंदर आहे. बघा, प्रश्न क्रमांक पुढचा बघा, शेतीची अवजारे व ऑइल इंजिनसाठी प्रसिद्ध असलेले किर्लोस्करवाडी हे ठिकाण पुढीलपैकी कोणत्या जिल्ह्यामध्ये आहे? तर सांगली या जिल्ह्यामध्ये विद्यार्थी मित्रांनो किर्लोस्करवाडी हे ठिकाण आहे. पुढचा प्रश्न, भारताच्या घटनादुरुस्तीचे अधिकार पुढीलपैकी कोणाला असतात? भारताच्या घटनादुरुस्तीचे अधिकार पुढीलपैकी कोणाला आहेत? बघा, या ठिकाणी ऑप्शन क्रमांक तीन राहील, कायदेमंडळ म्हणजेच भारताच्या संसदेला या ठिकाणी घटनादुरुस्तीचे अधिकार आहेत. प्रश्न क्रमांक पंधरा बघा, चीनने भारतावर पुढीलपैकी कोणत्या वर्षी हल्ला केला? बघा, चीनने भारतावर पुढीलपैकी कोणत्या वर्षी हल्ला हा केला होता? बघा, सन एकोणीसशे बासष्ट या वर्षी चीनने भारतावर या ठिकाणी हल्ला केला होता. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, हवेमध्ये पुढीलपैकी कोणत्या वायूचं प्रमाण हे सर्वाधिक असते? बघा विद्यार्थी मित्रांनो, हवेमध्ये सर्वाधिक बघा बघा नायट्रोजन या वायूचं बघा हवेमध्ये सर्वाधिक प्रमाण असते. बघा, अठ्ठ्याहत्तर टक्के एवढं हवेमध्ये एकूण प्रमाण असते. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, ग्रीन पीस ही संघटना पुढीलपैकी कोणत्या क्षेत्रामध्ये? बघा, ग्रीन पीस ही संघटना पुढीलपैकी कोणत्या क्षेत्रामध्ये कार्य करते? तर पर्यावरण या क्षेत्रामध्ये ग्रीन पीस ही संघटना कार्य करते. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, चिखलदरा हे पर्यटन स्थळ महाराष्ट्रामध्ये पुढीलपैकी कोणत्या बघा चिखलदरा हे पर्यटन स्थळ पुढीलपैकी कोणत्या भागामध्ये आहे? बघा, चिखलदरा हे अमरावती या जिल्ह्यामध्ये आहे आणि ते विदर्भामध्ये येतो. बघा, ऑप्शन क्रमांक तीन आपले योग्य उत्तर राहील. प्रश्न क्रमांक एकोणीस बघा, पुढील शब्दाचा या ठिकाणी विरुद्ध अर्थी शब्द आपल्याला सांगायचा. अतिवृष्टी योग्य विरुद्ध अर्थी शब्द या ठिकाणी आपल्याला सांगायचा. अतिवृष्टी अनावृष्टी या ठिकाणी आपला योग्य विरुद्ध अर्थी शब्द होईल. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, बापाने मुलीला शाळेत घातले या वाक्यामधला ला हा प्रत्यय पुढीलपैकी कोणत्या विभक्तीचा? बघा, ला हा प्रत्यय कोणत्या विभक्तीचा प्रत्यय आहे? विद्यार्थी मित्रांनो, ला हा प्रत्यय चतुर्थी या विभक्तीचा तो प्रत्यय आहे.
प्रश्न क्रमांक पुढचा बघा, गळ घालणे वाक्यप्रचार योग्य अर्थ आपल्याला सांगा. गळ घालणे बघा, गळ घालणे म्हणजे फार आग्रह करणे या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. बघा पुढचा प्रश्न बघा, माझे गाव मला फार आवडते या वाक्यामध्ये या ठिकाणी अधोरेखित शब्द या ठिकाणी लिंग ओळखायचे. माझे गाव मला फार आवडते अधोरेखित शब्दाचे या ठिकाणी आपल्याला लिंग ओळखायचं. गाव ते गाव बघा नपुसक लिंग या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. प्रश्न क्रमांक तेवीस बघा, हा ही हे तो ती ते पुढीलपैकी कोणत्या प्रकारची सर्वनामे आहेत? बघा विद्यार्थी ऑप्शन क्रमांक या ठिकाणी तीन राहील, दर्शक सर्वनाम या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. प्रश्न क्रमांक चोवीस बघा, सुतोवाच करणे समानार्थी वाक्यप्रचार पुढीलपैकी सुतोवाच करणे. बघा सुतोवाच करणे म्हणजे प्रारंभ करणे, प्रारंभ करणे म्हणजे सुरुवात करणे, सुरुवात करणे म्हणजे ओनामा करणे. ऑप्शन क्रमांक चार या ठिकाणी आपले योग्य समानार्थी वाक्यप्रचार असेल. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, भारताची आंतरराष्ट्रीय स्तरावर कार्य करणारी गुप्तहेर संस्था पुढीलपैकी कोणती आहे? बघा विद्या प्रश्न महत्त्वपूर्ण आहे. भारताची आंतरराष्ट्रीय स्तरावर बघा कार्य करणारी गुप्त raw research and analysis wings. बघा ऑप्शन क्रमांक चार या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, पंडित शिवकुमार शर्मा हे पुढीलपैकी कोणत्या वाद्य प्रकाराशी बघा पंडित शिवकुमार शर्मा हे पुढीलपैकी कोणत्या वाद्य प्रकाराशी संबंधित आहेत? बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक एक राहील, संतूर वाद्य प्रकार या प्रकाराशी ते संबंधित आहेत. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, मांजरा ही नदी पुढीलपैकी कोणत्या नदीची बघा मांजरा ही नदी विद्यार्थी मित्रांनो पुढीलपैकी कोणत्या नदीची उपनदी आहे? बघा मांजरा नदी विद्यार्थी मित्रांनो गोदावरी या नदीची ती प्रमुख उपनदी आहे. प्रश्न क्रमांक अठ्ठावीस बघा, खालीलपैकी महाराष्ट्राचं राज्य फुलपाखरू कोणता? राज्य फुलपाखरू महाराष्ट्र राज्याचं पुढीलपैकी कोणता आहे? बघा ब्लू मार्गान विद्यार्थी मित्रांनो महाराष्ट्राच्या ठिकाणी राज्य फुलपाखरू आहे. प्रश्न क्रमांक एकोणतीस बघा, महाराष्ट्रामध्ये पुढीलपैकी कोणत्या प्रकारचा बघा महाराष्ट्र राज्यामध्ये पुढीलपैकी कोणत्या प्रकारचा पाऊस पडतो? बघा विद्यार्थी मित्रांनो ऑप्शन क्रमांक या ठिकाणी दोन राहील, महाराष्ट्र राज्यामध्ये या ठिकाणी प्रतिरोह या प्रकारचा पाऊस या ठिकाणी पडत असतो. प्रश्न क्रमांक तीस बघा, वाळवंटीकरण रोखणारी वनस्पती पुढीलपैकी कोणती वनस्पती आहे? बघा प्रश्न परीक्षेमध्ये विचारला होता, तर जोजोबा ही वनस्पती विद्यार्थी मित्रांनो वाळवंटीकरण रोखणारी ती वनस्पती आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, कांगारूचा खंड असे पुढीलपैकी कोणत्या एका खंडाला म्हणतात? कांगारूचे खंड. बघा ऑस्ट्रेलिया या खंडाला या ठिकाणी कांगारूचे खंड असे म्हणतात. प्रश्न क्रमांक बघा, टच स्क्रीन हे पुढीलपैकी कोणत्या प्रकारचं बघा टच स्क्रीन विद्यार्थी मित्रांनो पुढीलपैकी कोणत्या प्रकारचं डिव्हाइस आहे? टच स्क्रीन इनपुट आउटपुट हे दोन्ही प्रकारचं डिव्हाइस आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, भूछत्र आणि पेनिसिलियम हे पुढीलपैकी कशाची उदाहरणे? भूसे भूछत्र आणि पेनिसिलियम हे पुढीलपैकी काय आहेत? तर ऑप्शन क्रमांक तीन कवक या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील.
प्रश्न क्रमांक पुढचा बघा, किबुतू हे ठिकाण पुढीलपैकी कोणत्या राज्यामधलं ते किबुतू हे ठिकाण कोणत्या राज्यामधलं ते ठिकाण आहे? तर अरुणाचल प्रदेश या राज्यामधलं ते ठिकाण आहे. प्रश्न क्रमांक प गंगा ही नदी विद्यार्थी मित्रांनो पुढीलपैकी कोणत्या राज्यामधून वाहते? बघा, उत्तराखंड राज्य असेल, उत्तर प्रदेश असेल, बिहार असेल, पश्चिम बंगाल असेल, या सर्व राज्यामधून विद्यार्थी मित्रांनो गंगा ही नदी प्रामुख्याने वाहते. प्रश्न क्रमांक पुढचा, मद्यपानामुळे पुढीलपैकी कशाचा अभाव? बघा, मद्यपानामुळे पुढीलपैकी कशाचा अभाव या ठिकाणी निर्माण होतो? मद्यपानामुळे बघा, मद्यपानामुळे या ठिकाणी नायसिनचा अभाव या ठिकाणी निर्माण होतो. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, पित्तरस पुढीलपैकी बघा पित्तरस पुढीलपैकी कोणत्या ठिकाणी तयार होत असतो? पित्तरस बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक दोन राहील विद्यार्थी मित्रांनो, पित्तरस या ठिकाणी पित्ताशयामध्ये तो या ठिकाणी तयार होत असतो. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, चंपारण्य येथील शेतकऱ्यांचा उठाव पुढीलपैकी कोणत्या पिकाशी संबंधित होता? बघा, चंपारण्यामधील शेतकऱ्यांचा उठाव विद्यार्थी मित्रांनो नीळ या पिकाशी तो संबंधित होता. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, महाराष्ट्रामधून लोकसभेवर एकूण किती खासदार निवडले जातात? महाराष्ट्रामधून लोकसभेवर एकूण अठ्ठेचाळीस एवढे खासदार निवडले जातात. प्रश्न क्रमांक बघा, भात संशोधन केंद्र पुढीलपैकी कुठे? भात संशोधन केंद्र पुढीलपैकी कोणत्या ठिकाणी आहे? बघा, कर्जत जिल्हा रायगड या ठिकाणी भात संशोधन केंद्र आहे. प्रश्न क्रमांक फोर्टी वन बघा, महाराष्ट्रामध्ये एकूण किती ज्योतिर्लिंग महाराष्ट्र राज्यामध्ये एकूण किती ज्योतिर्लिंग आहेत? बघा विद्यार्थी मित्रांनो, महाराष्ट्र राज्यामध्ये एकूण पाच ज्योतिर्लिंग आहेत. भारतामध्ये एकूण बारा ज्योतिर्लिंगापैकी महाराष्ट्र राज्यामध्ये एकूण पाच ज्योतिर्लिंग आहेत. बघा पुढचा प्रश्न बघा, उमरान आणि मेहरून या बोरांसाठी पुढीलपैकी कोणता जिल्हा या ठिकाणी प्रसिद्ध आहे? उमरान आणि मेहरून या जातीच्या बोरासाठी कोणता जिल्हा या ठिकाणी प्रसिद्ध आहे? तर जळगाव जिल्हा या ठिकाणी प्रसिद्ध आहे. पुढचा प्रश्न बघा, उषा मेहता यांनी भूमिगत राहून आकाशवाणी केंद्र पुढीलपैकी कोणत्या ठिकाणी बघा उषा मेहता यांनी भूमिगत राहून आकाशवाणी केंद्र पुढीलपैकी कोणत्या ठिकाणी चालवले होते? तर मुंबई या ठिकाणी त्यांनी चालवले होते. पुढचा प्रश्न बघा, केक आणि पाव हलके आणि सचित्र बनवण्यासाठी पुढीलपैकी कशाचा या ठिकाणी वापर करतात? बा प्रश्न महत्त्वपूर्ण आहे, परीक्षेमध्ये विचारलेलाच प्रश्न आहे. सोडियम बायकार्बोनेट यांचा या ठिकाणी वापर करतात. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, देशामध्ये सन एकोणीसशे त्रेपन्नमध्ये मागासवर्गीयासाठीचा पहिला आयोग पुढीलपैकी कोणाच्या अध्यक्षतेखाली नेमण्यात आला? देशामधला पहिला मागासवर्गीयासाठीचा आयोग पुढीलपैकी कोणाच्या अध्यक्षतेखाली नेमण्यात आला होता? तर काका कालेलकर यांच्या अध्यक्षतेखाली देशामधला पहिला मागासवर्गीय आयोग या ठिकाणी नेमण्यात आला होता. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, देशामध्ये बघा रेशीमचं उत्पादन पुढीलपैकी कोणत्या राज्यामध्ये सर्वात जा रेशीमचं उत्पादन सर्वाधिक पुढीलपैकी कोणत्या एका राज्यामध्ये होत असते? तर कर्नाटक राज्यामध्ये रेशीमचं सर्वात जास्त या ठिकाणी उत्पादन होत असते.
पुढचा तोरणमाळचे पठार पुढीलपैकी कोणत्या राज्यामध्ये वा तोरणमाळचे पठार कोणत्या राज्यामधले ते पठार आहेत? बघा नंदुरबार या जिल्ह्यामधले ते पठार आहेत. बघा पुढचा प्रश्न बघा, कांजीरंगा राष्ट्रीय उद्यान कोणत्या राज्यामध्ये? कांजीरंगा हे राष्ट्रीय उद्यान पुढीलपैकी कोणत्या राज्यामध्ये आहे? विद्यार्थी मित्रांनो, कांजीरंगा हे राष्ट्रीय उद्यान आसाम या राज्यामध्ये आहे. प्रश्न क्रमांक एकोणपन्नास बघा, स्ट्रेप्टोमायसिन हे औषध पुढीलपैकी कोणत्या रोगासाठी? बघा स्ट्रेप्टोमायसिन हे औषध पुढीलपैकी कोणत्या रोगासाठी प्रभावी औषध आहे? तर तो क्षयरोगासाठी ते प्रभावी आहे. प्रश्न क्रमांक पन्नास बघा, खालीलपैकी कोणत्या कलमानुसार भारतरत्न आणि पद्म पुरस्कार प्रदान? बघा खालीलपैकी कोणत्या कलमानुसार विद्यार्थी मित्रांनो भारतरत्न आणि पद्म पुरस्कार प्रदान केले जातात? बघा कलम अठरानुसार या ठिकाणी भारतरत्न आणि पद्म पुरस्कार प्रदान केले जातात. विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी आपले शंभर प्रश्न या ठिकाणी आपले झालेले आहेत. सर्वांनी एक लाईक करायचा आहे. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला नक्कीच कॉमेंट करून सांगायचा आहे. आणि विद्यार्थी मित्रांनो, महाराष्ट्र पोलीस भरतीसाठी लागणारे पंधरा हजार प्रश्न आणि सोबत एका वर्षाचं लेटेस्ट चालू घडामोडीचं पी डी एफ आणि सराव पेपर आणि नोट्स जर तुम्हाला सर्व काही पाहिजे असेल तर नव्याण्णव बावीस चौसष्ट एक्क्याऐंशी एकोणतीस या मोबाईल क्रमांकावर फक्त नव्याण्णव रुपये फोनपे किंवा गुगल पे करून तुम्ही या ठिकाणी या सर्व पी डी एफ घेऊ शकता. विद्यार्थी मित्रांनो, तुम्हाला या ठिकाणी एका मिनिटाच्या आत व्हॉट्सॲपवर सर्व पी डी एफ लगेच दिल्या जातील.